नमस्कार, मी Dr samadhan kale, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे नैसर्गिक पद्धतीने प्रसूती. बाळाचा जन्म आईला जास्त त्रास न होता नैसर्गिक पद्धतीने व्हायला हवा. तसा तो आजही काही आदिवासी स्त्रियांमध्ये होतो, परंतु शहरामध्ये प्रसूती ही एक अतिशय कष्टप्रद आणि किरकोळ वा गंभीर समस्या निर्माण करणारी घटना झालेली आहे. त्याचे मुख्य कारण अयोग्य आहार विहार हेच आहे. निरोगी स्त्रियांमध्ये प्रसूती अगदी सहज आणि सुलभ होते. गरोदरपणात स्त्रियांना अनेक गोष्टींची गरज असते. विशेषतः तिच्या आणि होणाऱ्या बाळाच्या आरोग्यासाठी पौष्टिक आणि संतुलित आहाराची अत्यंत गरज असते. बाळाचे जन्मानंतरचे आरोग्य हे गरोदरपणातच आईने घेतलेल्या आहारावर अवलंबून असते, हे आता सर्वश्रुत आहे. रक्तक्षय, विषरक्तता, अकाली प्रसूती वगैरे समस्यासुद्धा अयोग्य आहार आणि पौष्टिक घटक यांच्या अभावामुळे होतात, हे पण आता सिद्ध झालेले आहे. गर्भाशयातील बाळाचे वजन जास्त असेल तर प्रसूतीला त्रास होतो. साखर, मैद्याचे पदार्थ, रिफाईंड धान्य, मांसाहार आणि पिष्टमय पदार्थ गरोदरपणी खाल्ल्यामुळे असे होते. व्यायामाचा अभाव, अस्वच्छ राहणीमान, घट्ट कपडे घालणे ही प्रसूतीमध्ये त्रास होण्याची इतर कारणे आहेत. बाळाचा आकार मोठा असेल तर तो जास्त निरोगी असतो असा एक गैरसमज आहे. जन्मानंतर बाळाचे वजन 3 ते 3.5 किलो हवे. यापेक्षा जास्त वजन असेल तर प्रसूतीमध्ये वेदना जास्त होतात. बाळाच्या अंगावर मेद जास्त असतो, तो खरे म्हणजे टाकाऊ पदार्थ असतो आणि बाळाच्या आरोग्याला धोकादायक असतो. वेदनारहित प्रसूतीसाठी गरोदरपणात योग्य आहार घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आईचे आणि बाळाचे आरोग्य चांगले राहते. गरोदरपणात दोघांसाठी खाण्याची कल्पनासुद्धा चुकीची आहे. त्यामुळे वाजवीपेक्षा जास्त खाणे होते आणि बाळाचे वजन वाढते. गरोदरपणात आहार नैसर्गिक आणि पौष्टिक घटकांनी युक्त असा असायला हवा. शहरी जीवनातील सध्याचे अनैसर्गिक पदार्थ अजिबात खाऊ नये. गर्भाशयात असणाऱ्या बाळाच्या हाडांच्या आणि शरीराच्या वाढीसाठी ताजी फळे, पालेभाज्या, कोंड्यासकट धान्ये, दूध याची गरज असते. साखर, मैद्याचे पदार्थ, मांसाहार, पुडिंग यामध्ये नैसर्गिक खनिजांचा अभाव असतो, म्हणून असे पदार्थ खाऊ नयेत.
त्यामुळे बाळ मोठे झाल्यावर त्याचे दात किडतात, लवकर पडतात आणि बाळाचे आरोग्य बिघडते. बद्धकोष्ठता असेल तर स्त्रियांमध्ये जास्त त्रास होतो. शेवटच्या काही महिन्यात गर्भाशयाचे वजन आतड्यावर पडते आणि त्यामुळे बद्धकोष्ठतेचा म्हणजे पोट साफ न होण्याचा त्रास वाढतो. फळे आणि तंतुमय पदार्थ खाण्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. गरोदरपणामध्ये दिवसातून 8 ते 10 वेळा एक एक पेला पाणी प्यायला हवे. वेळच्या वेळी मलविसर्जन करायला हवे. बद्धकोष्ठता तीव्र स्वरूपाचा असेल तर कोमट पाण्याचा एनिमासुद्धा अधूनमधून घ्यायला हवा. सुलभ प्रसूती म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी गरोदरपणामध्ये आपण असा आहार घ्यायला हवा. सकाळच्या नाश्त्यामध्ये ताजी फळे, किसलेला गाजर किंवा कच्ची कोशिंबीर, दूध, सुकामेवा किंवा सुकी फळे घ्या. दुपारच्या जेवणामध्ये वाफवलेल्या भाज्या, कोंड्यासकट कणकेची पोळी, पेलाभर ताक. रात्रीचे जेवण कच्ची कोशिंबीर, मोड आलेले मूग, कोंड्यासकट कणकेची पोळी, लोणी, पनीर, सुकामेवा. या आहारासोबत गरोदरपणामध्ये रोज कोरड्या टावेलनं अंग चोळावे. थंड पाण्याने अंग पुसून काढणे आवश्यक आहे. कोरड्या टावेलपेक्षा ब्रशने अंग घासले तरी चालते. त्याची पद्धत अशी आहे. एका हातात ब्रश घेऊन चेहरा, मान, छाती, मग हात, मनगट, खांद्यापर्यंत अशा तऱ्हेने चोळून काढावे. पायसुद्धा पावलापासून वर असे चोळावे. त्यामुळे शरीरातील त्वचेजवळच्या अवयवांना चांगली चालना मिळते. थंड पाण्याने अंग पुसून काढण्याची पद्धत अशी. थंड पाण्याने टावेल भिजवून वर सांगितल्याप्रमाणे खालून वर असे पुसावे. पुसताना टावेल कोरडा झाला तर तो पुन्हा ओला करावा. गरोदरपणामध्ये श्वसनाचे व इतर हलके व्यायाम करावे. 6व्या महिन्यात कोमट पाण्याने स्पंजिंग करावे. 6व्या महिन्यानंतर व्यायाम करू नये किंवा सुलभ असा बदल करावा. 8 महिन्यापर्यंत चालण्याचा व्यायाम आणि घरातील रोजची कामे करायला हवी. त्यामुळे पोटाचे आणि गर्भाशयाचे स्नायू बळकट होतात. प्रसूती सुलभ होते, परंतु शरीरावर जास्त ताण पडेल अशी काहीही कामे करू नका. काळजी मुळीच करू नये. प्रसूतीनंतर म्हणजे डिलिव्हरीनंतर काय काळजी घ्यायची? आरोग्य चांगले असेल तर प्रसूतीनंतर विशेष काळजी घेण्याची गरज नसते. आदिवासी स्त्रिया प्रसूती होता क्षणीच उठतात आणि कामाला लागतात, परंतु शहरातील स्त्रियांना हे शक्य नसतं. उलट 3-4 महिने भरपूर विश्रांती घेण्याची पद्धत आता रूढ झालेली आहे. प्रसूतीनंतर पहिल्या 2 दिवसात फळे आणि गरम दूध असा आहार घ्या. कोशिंबीर, कोंड्या सकट कणकीची पोळी आणि लोणी प्रसूतीच्या दुसऱ्या दिवशी द्यावे. नंतर संतुलित आहार सुरू करावा. साखरेचे, मैद्याचे पदार्थ, जाम, पेस्ट्री, तळलेले पदार्थ, चहा, कॉफी, दारू, लोणची, व्हिनेगर हे पदार्थ खाऊ नये.
स्तनामध्ये दूध वाढवण्यासाठी बाळाला स्तनपान करणे आवश्यक आहे. विशेषतः पहिल्या 2 दिवसात स्तनपान करणे अत्यंत आवश्यक आहे. बाळाने स्तनपान केल्यामुळे गर्भाशय आकुंचन पावायला सुरुवात होते. त्यामुळे गर्भाशयामध्ये असलेले वाराचे तुकडे वगैरे बाहेर पडतात. शिवाय रक्तस्रावसुद्धा थांबतो. ज्या स्त्रियांना प्रसूतीनंतर लठ्ठ होण्याची काळजी वाटत असेल त्यांनी बाळाला स्तनपान करायलाच हवे. त्यामुळे पूर्वीपेक्षा फिगर चांगली होते. बाळाचा आहार कसा असायला हवा याबद्दल आपण चर्चा करू. प्रसूतीनंतर पहिल्या 48 तासात आईच्या स्तनामध्ये दूध येत नाही. या काळात बाळाने लंघन करावे अशी नैसर्गिक योजना असते. या काळात त्याला कोणत्याही आहाराची गरज नसते. 48 तासानंतर मात्र बाळाला स्तनपान करावे. आईचे दूध हाच बाळाचा नैसर्गिक आहार असतो. आईचे दूध शुद्ध, ताजे आणि पचायला सुलभ असते. बाळाच्या वाढीसाठी ते अत्यंत आवश्यक असते. बाळाला दर 4 तासानंतर दूध पाजावे, परंतु रात्री पाजू नये. रात्री बाळाला रडायला लागले तर पाणी पाजावे. बाळाला 8 महिन्यानंतर आईचे दूध अंगावर पाजत राहावे. आवश्यक ते सर्व पौष्टिक घटक बाळाला मिळण्याचा हाच एक उत्तम मार्ग आहे. आईच्या दुधामध्ये रोगांचा प्रतिकार करणारे घटक असतात, त्यामुळे बाळाचे अनेक रोगापासून नैसर्गिक असे संरक्षण होते. आईला काही कारणामुळे बाळाला अंगावर पाजणे शक्य नसेल तर बाळाला शेळीचे किंवा देशी गायचे दूध पाजावे. त्यामुळे पाणी मिसळावे. बाळाला डब्यातले पावडरचे दूध देऊ नये. बाळाला अंगावर काही प्रमाणामध्ये पाजता येणे शक्य असेल तर दिवसातून 2 वेळा तरी पाजावे आणि 2 वेळा बाटलीने पाजावे. उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग असेल तर अंगावर पाजू नये. स्तनपान करणाऱ्या मुलांना इतर कोणत्याही आहाराची गरज नसते. बाटलीचे दूध पिणाऱ्या मुलांना संत्र्याचा रस पाजावा. 10-12 महिन्यानंतर दूध आणि संत्र्याचा रस याशिवाय दुसरे काहीही देऊ नये. पिष्टमय पदार्थ दिले तर खोकला, सर्दी, गोवर, डांग्या खोकला असे आजार होतात. कारण पिष्टमय पदार्थ पचन करण्यासाठी बाळाच्या शरीरामध्ये एन्झाईम्स तयार झालेले नसते. बाळ 1 वर्षाचे झाल्यानंतर त्याला रोज 1 लिटर दूध आणि संत्र्याचा रस द्यावा. बाळाची इच्छा नसेल तरी जबरदस्तीने देऊ नये. बाळाला रोज न चुकता अन्न द्यायला हवे हा एक गैरसमज आहे. तेव्हा जेव्हा स्वतःहून खाईल त्यावेळेस मात्र पोटभर द्यावे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.